तेलुगु भाषिकांवर होणाऱ्या अन्यायाविरुद्ध तीव्र संघर्ष करणार श्रीनिवास संघा. मार्कंडे प्रतिष्ठानच्या वतीने सर्व तेलुगु भाषिकांची बैठक साईबाबा चौक पोशम्मा मंदिर या ठिकाणी बुधवार दिनांक अठ्ठावीस ऑगस्ट रोजी सायंकाळी सहा वाजता आयोजित करण्यात आली होती. यावेळी व्यासपीठावर कामगार नेते डॉक्टर गोवर्धन सुंचू, तोगटवीर समाजाचे तिप्पण्णा गणेरी, मोची समाजाचे हनुमंत सायबोळू, श्री प्रतिष्ठानचे संस्थापक श्रीनिवास संगा, कुरणशेट्टी समाजाचे नागप्पा कामूर्ती, स्वकुळसाळी समाजाचे गोविंदराज एकबोटे, वडार समाजाचे अंबादास देवरे, पोशामा मंदिर ट्रस्टचे गंगाधर वग्गा, महिला प्रतिनिधी अंबिका गादास, तेलुगु भाषा अभिवृद्धीचे रामुलू पोतू आदींची व्यासपीठावर उपस्थिती होती व यावेळी त्यांचे मार्गदर्शनपर भाषणे झाली. यावेळी बोलताना श्री प्रतिष्ठानचे संस्थापक श्रीनिवास संघा म्हणाले की गेल्या अनेक वर्षांपासून सोलापूर शहरात तेलुगु भाषिकांवर अन्याय होत आहे. केंद्र व राज्य शासनाकडून आमच्या भाषिकांचे मुले मुली बाहेरच्या राज्यात नोकरी करीत आहेत. सोलापूर शहरात आजपर्यंत कुठलेही आमदार वा खासदार यांनी नवीन उद्योग आणलेले नाहीत. तसेच आमच्या मंडळासाठी शासनाकडून कुठलेही उपक्रम राबवण्यात आलेले नाही. निवडणूक काळात सर्वजण आम्हा तेलुगु भाषिकांचा वापर करून घेतात व सोडून देतात. आता तरी शासनाने आम्हा तेलुगु भाषिकांचा विचार करावा, अन्यथा वेळप्रसंगी तीव्र संघर्षाद्वारे आंदोलन उभा करू असे मत व्यक्त केले. डॉक्टर गोवर्धन सुंचू हे बोलताना म्हणाले की एकेकाळी सोलापूर शहर हे गिरणगाव म्हणून ओळखले जायचे. तसेच सोलापूर शहरात लक्ष्मी विष्णुविल, सोलापूर शहर सहकारी सूतगिरणी व यशवंत सहकारी सूतगिरणी व अनेक बँका व अनेक कोऑपरेटिव्ह संस्था आदी बंद पडले. कालांतराने यंत्रमाग उद्योग देखील डबघाईला पोहोचत आहे व विडी उद्योग देखील केंद्र शासनाच्या धूम्रपान कायद्यामुळे संकटात सापडले आहे. त्यामुळे आमचे असंख्य तेलुगु भाषिक अनेक प्रकारे अडचणीत येत आहेत. त्यामुळे राज्य व केंद्र शासनाने नवीन उद्योग देणे गरजेचे आहे. यासाठी शहरातील सर्व तेलुगु भाषिक संघटित होणे देखील गरजेचे आहे. या संबंधित प्रमुखांची बैठक घेऊन या संघर्ष समितीचे पदाधिकारी निवड करण्यात येईल असे यावेळी सांगण्यात आले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी पवन सुंचू, शिवाजी आवार, हर्षल श्रीराम, दिलीप दंडी, महेश कर्रे, राजेश पेंडम, दिनेश दंडी, तिरुपती वग्गा, अमर गड्डम, श्रीकांत पवार, लखन पवार, व्यंकटेश आवार, श्रीनिवास वग्गा व सर्व मार्कंडे प्रतिष्ठानचे पदाधिकारी यांनी कार्यक्रम यशस्वी केले. सूत्रसंचालन बालाजी श्रीचिप्पा व आभार जिल्हा पंतलू यांनी मांडले.
घेऊन आले व अनेक कष्ट करून आपल्या सोलापुराचं नाव देशाच्या पातळीवर नेले, अनेकांना रोजीरोटी उत्पन्न करून दिले. तसेच आपल्या येणाऱ्या पिढीसाठी एज्युकेशन लागतो, त्यासाठी अनेक वेगवेगळ्या संघटनेने शिक्षण संस्थे उभा केले, हॉस्पिटल उभा केले. आपले आजोबाच्या वयातील जुनी पिढीच्या लोकांनी येणाऱ्या भविष्यासाठी सगळं काही गोष्टी केले, पण त्यानंतर समाजात हळूहळू नेतृत्वहीन होत चाललेलं आहे. जे पूर्वज नेतृत्व करत होते त्या लोकांनी येणाऱ्या पिढीसाठी रोटी, कपडा, मकान ह्या सगळ्या गोष्टीचं प्रबंध करून गेले. कालांतरानुसार राजकारणी लोकांनी त्यांच्या स्वतःच्या स्वार्थापोटी आपापल्या भांडण लावून विभाजन करून आपल्याला नेतृत्वहीन ठेवलं व अनेक योजनेपासून आपल्याला वंचित ठेवलं गेलेलं आहे. आज आपण समाजात फिरत असताना आपल्या आज आपण इथं जमलो, तेलुगु भाषिकांवर होणारा अन्याय हा कधी थांबणार आहे? अक्षरशः अनेक वर्षापासून आपण पाहत असाल, ज्यावेळेस सोलापुरात आपले तेलुगु भाषिकांचे आपले आजोबा ते असतील, ज्यावेळेस सोलापुरात आले, सोलापुरात आल्यावर आपले विणकर समाज म्हणून वडीलधारी माणसं आले आणि आपल्याला.
ఇట్లా ఇరవై ఎనిమిది కులాలు అంటే పద్మశాలి తెలుగు భాష లోపలనే ఉన్నాయి. సరే, ఈ కులాలకు ఒక నుంచి ఇప్పుడు ఈ భాగంలో ఉన్న శ్రీనివాస్ సంఘ ఇప్పుడు కొన్ని సంవత్సరాల పాటు పని చేస్తున్న గరీబుల కోసానికి, గరీబుల అని ఎన్నో అన్యాయాల కోసానికి అతను వచ్చి ఉన్నాడు, పని చేస్తున్నది. అయితే మేము ఈ కులాల ప్రతినిధులను పిలిచి ఇప్పుడు ఒక రెండు రోజుల లోపల ఒక సంఘర్ష సమితి ఏర్పాటు చేస్తాము. ఆ సంఘర్ష సమితి లోపల కొంత పెద్ద మనుషులు తీసుకొని ఆ సమితి కూర్చొని నిర్ణయం చేస్తుంది. భవిష్యత్ కాలంలో కూడా తెలుగు జాతికి ఏం కావాలి, తెలంగాణలో కూడా తెలుగు జాతి వెనుకబడిన కులంలో ఉన్నది, అక్కడ ఎన్నో ఫెసిలిటీలు ఉన్నాయి, ఆడ సవలతులు ఉన్నాయి, కానీ మహారాష్ట్రలో కూడా ఏం సవలతులు లేవు.